क्रांती दिनाचं औचित्य साधत चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं चंद्रपूर शहरातल्या नागपूर मार्गावरील हुतात्मा स्मारक परिसरात क्रांती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी स्मारक परिसरात महापौर अंजली घोटेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करत भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. सर्व पक्षीय नगरसेवक आणि महानगरपालिकेचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. अनेक वर्षे इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, पण भारताला गुलाम बनवून हीन वागणूक देण्यात आली. त्यामुळे या गुलामगिरीतून भारत मातेला आणि भारतीयांना मुक्त करण्यासाठी तसंच अखंडित स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वीर पुरुष स्वातंत्र्याची आणि क्रांतीची ज्योत हाती घेऊन लढले. यासाठी कित्येकांनी हौतात्म्य पत्करलं, पण शरणागती पत्करली नाही. कित्येक देशभक्त क्रांतिकारी नेत्यांनी हौतात्म्य पत्कारत भारत मातेला परकीय गुलामगिरीतून मुक्त करत पूर्ण स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यामुळे या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 9 ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून घोषित करण्यात आला. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीनं चंद्रपूर शहरातील हुतात्मा स्मारक परिसरात क्रांती कार्यक्रम घेत या सर्व हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रारंभी महापौर अंजली घोटेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर महापौर घोटेकर यांनी पुष्पचक्र तर उपस्थित सर्व पक्षीय नगरसेवक, महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी पुष्प अर्पण करत सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. याविषयी लाईव्ह चंद्रपूरशी बोलताना महापौर अंजली घोटेकर यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासह त्यांचे ऋण फेडण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं सांगितलं.
क्रांती दिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. आज सर्व हुतात्मांना श्रद्धांजली वाहण्याकरता चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे आज आम्ही इथं हुतात्मा स्मारकावर एकत्र झालेलो आहे आणि अत्यंत भावपूर्ण अशी आदरांजली आम्ही सर्व हुतात्म्यांना इथं वाहिलेली आहे. या निमित्तानं झेंडावंदन पण झालेलं आहे आणि त्यांना एक सॅल्यूट पण देण्यात आलेलं आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य करण्याकरता अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिलेले आहे, आहुती दिलेली आहे आणि म्हणूनच आपण कुठेतरी त्यांच्या ऋणी आहोत. पण एक छोटासा प्रयत्न असतो की त्यांना आदरांजली वाहण्याचं काम आपण केलं पाहिजे, आपलं ते कर्तव्य आहे. म्हणूनच आज चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे आज या ठिकाणी आदरांजली वाहण्यात आली. यावेळी उपायुक्त देवळीकर साहेब, सर्व नगरसेविका ज्याच्या चव्हाण, सोयाम, वंदना तिखे आणि शीतल आत्राम, तसेच माझे सर्व कर्मचारी या हुतात्मा स्मारकाचे जेवढे केअरटेकर आहेत ते सर्व या ठिकाणी हजर होते आणि आम्ही सर्वांनी मिळून आज इथे आदरांजली व्यक्त केलेली आहे.